पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
रात्रीच्या वेळी घरात असलेल्या वृद्ध दाम्पत्यावर बिबट्याने हल्ला केल्याने यात वृद्ध पतीपत्नीचा मृत्यू झाल्याची घटना कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील परळी निनाई परिसरात उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील परळी निनाई परिसरात सदरची घटना घडली असून बिबट्याच्या हल्ल्यात रुक्मिणीबाई कंक वयवर्ष 70 आणि नीनो कंक वयवर्ष 75 या वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कंक हे वृद्ध दाम्पत्य जंगल परिसरात असलेल्या धरणाजवळ वास्तव्यास होते. या परिसरात वन्य प्राण्यांचा वावर नेहमीच पाहावयास मिळत असून परिसरात नेहमीच भीतीचे वातावरण असते. ऐन दिवाळीत ही दुर्दैवी घटना घडल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान धरणाजवळ राहणाऱ्या या दाम्पत्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याने हल्ला केला. यात रुक्मिणीबाई यांना फरफडत नेऊन त्यांच्या शरीराचे लचके तोडले, तर नीनो कंक यांना धरणाच्या पाण्यात फरफडत नेले होते. दाम्पत्याची ताकद कमी पडल्याने बिबट्याने दोघांनाही भक्ष्य बनवले. सकाळी काही गावकऱ्यांना सदरची घटना निदर्शनास आली. यानंतर या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने शाहूवाडी वन विभाग आणि पोलिसांना कळवले. माहिती मिळाल्यानंतर वन अधिकारी उज्ज्वला मगदूम आणि पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी जात पाहणी केली. यावेळी बिबट्याचे पंजाचे ठसे आढळले. त्यामुळे हल्ला बिबट्यानेच केला असल्याचे निष्पन्न झाले. शाहूवाडी तालुक्यात वारंवार होणाऱ्या जंगली प्राण्यांच्या हल्ल्यामुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी वन विभागाकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.